जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सलीम शेख यांनी आपला वाढदिवस मनोरुग्ण मामाची सेवा करून केला साजरा. संगमनेर शहरातील प्रजासत्ताक न्यूज वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक सलीम शेख यांचा 5 जून रोजी वाढदिवस संपन्न झाला. त्यांनी त्यांचा वाढदिवस त्यांचे मनोरुग्ण मामा शकीलभाई यांची सेवा करून साजरा केला. सलीम शेख यांनी शकीलभाई यांना नदीवर घेऊन जाऊन त्यांना आंघोळ घातली व त्यानंतर त्यांना नवीन कपडे घालण्यासाठी दिले. शकीलभाईंना औषधे चालू आहे, ते औषधे सलीमभाई यांनी रहमतनगर येथे जाऊन स्वतःच्या हाताने खाऊ घातली. शकीलभाई हे निराधार आहे. त्यांच्याकडे कुठल्याही प्रॉपर्टी अथवा बँक बॅलन्स नाही. सलीम शेख यांनी कुठल्याही स्वार्थासाठी न करता केवळ आपल्या वाढदिवसानिमित्त मामाची सेवा केली. सलीम शेख हे आपल्या मामाची वेळोवेळी काळजी घेत असतात. त्यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून मनोरुग्ण मामाची सेवा केल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. तसेच संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार केला. शहरातील व तालुक्यातील राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सलीमभाई यांना भेटून व कॉल करून सोशल मीडियाद्वारे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.